नमस्कार लातूरकर, Latur property YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करत जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू शकता. मित्रांनो, लातूरमध्ये औशामध्ये हावे टच आहे. हावे तुळजापूर हावेपासून अगदी सुंदर अशा लोकेशनमध्ये औसामध्ये 3 रोडचे प्लॉट विक्रीस घेऊन आलेत. मित्रांनो, पाहू शकता, अगदी हावे रोडपासून जवळ असलेला हा हावे टच असलेला 1250 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. मित्रांनो, पाहू शकता, तुळजापूर हावेपासून व औसा हावे टच असलेला हा प्लॉट विक्रीस आहे. मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या Latur property चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात. पाहू शकता, हे समोरील जे प्रॉपर्टी आहे 3 रोड प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पाहू शकता, अगदी उत्तरेला हवे रोड आहे, पश्चिमेस असलेला 25 फुटाचा रोड आहे, दक्षिणेस 25 फुटाचा रोड आहे. समोरील 3 रोडची प्रॉपर्टी आहे 1200 स्क्वेअर फूटमध्ये. हॉटेल लॉजसाठी सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पाहू शकता, समोरील ही प्रॉपर्टी आहे, अगदी तुम्ही घेऊ शकता ही प्रॉपर्टी. हवे तुळजापूर हवे आझाद कॉलेजपासून अगदी समोर असलेली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पाहू शकता, हवे टच असलेली प्रॉपर्टी. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी औशामध्ये खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. धन्यवाद.